गोंदवले बुद्रुक इथं भंगार डेपोमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक संतप्त. तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुक गावातील सातारा लातूर मुख्य महामार्गालगत असलेल्या भंगार व्यवसायामुळे परिसरात गंभीर आरोग्य समस्यांचा सामना करावा लागतोय. प्लास्टिक can, मोकळ्या बाटल्या, मद्याच्या रिकाम्या बाटल्या आणि अन्नपदार्थांमध्ये वापरल्या जाणाऱ्या कंटेनर्स यांचा साठा करण्यात आलेल्या या भंगार डेपोमुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. माशा, मच्छरांचा उपद्रव प्रचंड प्रमाणात वाढलाय. या ठिकाणी वाहतूक कोंडी तर रोजचीच समस्या झाली आहे. मात्र यापेक्षा गंभीर बाब म्हणजे आरोग्याचा प्रश्न. भंगारामधून येणाऱ्या वासामुळे परिसरात अस्वच्छता पसरली आहे. अनेक जण आजारी पडू लागलेत. विशेष म्हणजे या ठिकाणापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची समाधी आहे. दररोज हजारो भाविक इथं दर्शनासाठी येतात. याच परिसरात भक्तनिवास व हॉटेल्सही आहेत. मात्र या भाविकांनाही भंगारातून येणाऱ्या दुर्गंधी व मच्छरांचा त्रास सहन करावा लागतोय. सदर भंगार डेपो तात्काळ हटवावा, आरोग्य विभागाने फवारणी आणि स्वच्छता मोहीम राबवावी, भंगार मालकावर कारवाई करून पर्यावरण नियंत्रणाचे नियम लागू करावेत, ग्रामपंचायत आणि आरोग्य यंत्रणांनी संयुक्त बैठक घेऊन तातडीने उपाययोजना कराव्यात, तीर्थक्षेत्राच्या परिसरात अशा व्यवसायांना बंदी घालावी, प्रशासनाकडे मागणी. गोंदवले बुद्रुक हे पवित्र आणि धार्मिक महत्त्व असलेलं गाव असून इथे येणाऱ्या भाविकांचं आरोग्य आणि अनुभव दोन्ही सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासन, आरोग्य विभाग, पर्यावरण अधिकारी आणि ग्रामपंचायत यांनी संयुक्तपणे या प्रकरणाची दखल घेऊन भंगार डेपोवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ आणि भाविकांच्या वतीने करण्यात येते आहे.